छत्रपती शिवाजी महाराजांचा rajyaabhishek हे ऐतिहासिक दृष्टिकोनातून एक महत्त्वाची घटना मानली जाते, कारण हा rajyaabhishek अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारा होता. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 म्हणजे 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवरायांनी आपला rajyaabhishek करून घेतला आणि एक सार्वभौम राज्याची घोषणा केली, ज्यालाच आपण swarajya असे म्हणतो. या समारंभाप्रसंगी शिवरायांनी छत्रपती हे पद धारण केलं आणि छत्रपती हे स्वराज्याचे सार्वभौम व सर्व सत्ताधिकारी होते. छत्रपतींवर कुणाचेही नियंत्रण नव्हते. तसेच राज्याच्या सर्व क्षेत्रात त्यांची निरंकुश सत्ता चालत असे व न्यायदानाचे अंतिम अधिकार देखील छत्रपतींकडेच होते. राज्याभिषेकाप्रसंगी छत्रपती शिवरायांनी अष्टप्रधान पद्धती स्वीकारली आणि राज्यकारभाराची निरनिराळी कामे त्यांनी आपल्या मंत्र्यांकडे सोपवली. हे सर्व मंत्री व्यक्तिगतरित्या छत्रपतींना जबाबदेही होते. छत्रपती शिवरायांनी अष्टप्रधान मंडळाची मंत्रिपदे ही वंश परंपरागत न ठेवता कर्तबगारीवर ठेवण्यात येतील हे स्पष्ट दाखवून दिले होते. तसेच अष्टप्रधान मंडळात पेशवे, सरनोबत, सुरनीस मुजुमदार, डबीर वाकनीस न्यायाधीश आणि दानाध्यक्ष होते.